प्रभूने जे धन्यवाद दिले त्यामधील एक पहिलं वचन आहे काय, जे आत्म्याचे दीन ते धन्य, कारण की स्वर्गाचं राज्य त्यांचं आहे. ज्यावेळेस आपण आपण आत्म्याने दीन होतो, प्रभू मी तुझ्यावरती अवलंबून आहे, तर त्यावेळेस प्रभू म्हणतो होय, स्वर्गाचं राज्य हे तुझं आहे. हे शोक करीत आहे ते धन्य, कारण त्यांचे सात्वन करण्यात येईल. तुम्ही शोक करत आहात तर तुम्ही धन्य आहात. तुम्हाला आम्हाला नको, आम्हाला या यादीमध्ये नको बसायचं, आम्ही काही शोक करणार नाहीये, आम्हाला काय असं आशीर्वादित व्हायचं नाही. आता यासाठी जे शोक करीत आहेत ते सुखी आहेत. सर्वसामान्य लोकांना हे आवडणारच नाही. ते म्हणते नको, आम्हाला हे वाक्य नको आहे, हे वचन आमच्यासाठी नाहीये, का आम्ही शोक करावा? शोक करणाऱ्यांना पवित्र शास्त्र आशीर्वादित म्हणते, शोक करणाऱ्यांना पवित्र शास्त्र धन्यवादित म्हणते, शोक करणाऱ्यांचं पवित्र शास्त्र अभिनंदन करते. आणि म्हणून सर्वसामान्य लोक म्हणतील नको, आम्हाला शोक करायचा नाही. परंतु हे वचन जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर शोक याचा अर्थ काय आहे, तर आपण ज्यावेळेस जीवनामधून अडी अडचणीमधून जातो त्यावेळेस आपण दुःखात येतो आणि दुःख झाल्यावर ते आपण शोक करतो, त्याविषयी ते बोललेलं नाही. तर शोक हा याविषयी करायचा आहे की प्रभू मी स्वतःला आत्म्याने दीन करत आहे आणि मी पापी आहे, त्याच्याविषयी शोक करायचा आहे. प्रभू मी पापी आहे, मग पाप्यावरती तू दया कर. तुम्हाला रडायचं आहे, स्वतःच्या पापाबद्दल शोक करायचा आहे. शोक करणं म्हणजे आपल्याला असंच वाटते की एखादा माणूस मेला, कब्रस्तान आपण रडतो आणि मग त्या लोकांचं रडणं पाहून परमेश्वर त्यांचं सात्वन करेल, त्यांचंही सात्वन करतो. पण या ठिकाणचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपण आपली पाप कबूल करतो, आपली पापे पदरी घेतो, तर पवित्र शास्त्र सांगतं की तो विश्वसनीय व न्यायी आहे आणि तो आपल्या पापाची क्षमा करेल. आपल्याला शोक करायचा, प्रभू मला क्षमा कर, माझ्याकडून वारंवार चुका होतात, प्रभू माझ्या मला क्षमा कर, माझ्याकडून वारंवार पाप होतात. परंतु बऱ्याच वेळेला आपण आपल्या पापांना चुका अशी नावं देतो, चुकून झालं बघा. परंतु परमेश्वर तसं म्हणत नाही. परमेश्वर म्हणतो त्या चुका नव्हे तर ती पाप आहे आणि आपल्याला शोक केला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो, अनेक जण ही वचनं कशी पण घेतात. एक पाळक आहेत, त्यांनी सांगितलं की आमच्या चर्च मधला एक वडील व्यक्ती आहे, सारखा दारू पिऊन येतो आणि मग पास्टर त्याला सांगतात, ब्रदर काय हे शोभत नाही तुम्हाला, दारू कशाला पितात? पास्टर तुम्हाला माहित नाही का बायबल सांगते शोक करणारे ते धन्य. काय म्हणतात पास्टर, तुम्हाला माहित नाही का बायबल काय सांगते, शोक करणारे ते धन्य. मग तो म्हणतोय पास्टर मी शोक करतोय, मी दारू पितोय, मग मौज मजा करतोय, तेव्हा माझ्या तल्लीन असतो आणि मी आशीर्वादित आहे, मी सुखी आहे. पण त्याचा अर्थ तो नाही की तुम्ही दारू प्यावं, शोक करावं. त्या शोकाबद्दल पवित्र शास्त्र बोलत नाही. त्यावेळेस एखादा माणूस मरतो, किती आपण ओक्साबोक्सी रडतो, आपण पाहतो लोक रडतात, आक्रोश करतात, कितीतरी बडबड करतात. म्हणजे तो आक्रोश पाहून मला ते एक आपलं काही जर नातं त्या व्यक्तीशी जर नसेल आणि कोणीतरी बाकीचे रडत आहे ना, आपल्या डोळ्यातून पाणी येतं. काय माहिती का, तो आक्रोश इतका असतो. पवित्र शास्त्र तसंच आपल्याला सांगतं, जे शोक करणारे ते धन्य म्हटलेलं आहे, कारण त्यांचं सात्वन करण्यात येईल, त्यांचं सात्वन करण्यात येईल म्हणजे खरोखर त्यांचं सात्वन करण्यात येईल, त्यांना क्षमा करण्यात येईल. स्वर्गाचं राज्य त्या लोकांचं आहे जे स्वतः आत्म्याने दीन होतात आणि ते शोक करतात. कशाबद्दल शोक करतात? स्वतःच्या पापाबद्दल. बायबल सांगतं की आपला जुना मनुष्य आपण मारणं गरजेचं आहे.
इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन एक आपल्याला काय सांगते बघा. इफिस दोन आणि एक. इफिस सांगतं इफिस दोन एक मध्ये तुम्ही आपले अपराध व पातके यामध्ये काय झाला होता? मेला होता. प्रभू येशू ख्रिस्ताकडे येण्याच्या अगोदर आपण सर्वजण मेलेलो होतो, पण देवाच्या वचनाद्वारे आपण आता जिवंत झाले होते. जुन्या स्वभावाला, तुमच्या पापांना तुम्हाला गाडून टाकायचंय, त्यांना पुरायचंय. प्रभू मी सगळे पाप गाडून टाकतो, इथून पुढे मला पवित्रतेत चालायचं आहे. मला माहिती आहे प्रभू येशू ख्रिस्ताने एकदा अशाच प्रकारचं वाक्य वापरलं आणि हे जर तुम्ही वाचलं तर तुमच्या ते लक्षात येईल. काढूया लूक वर्तमान याचा नववा अध्याय एकोणसाठ ते साठ. काय याचा अर्थ बघा. त्याने दुसऱ्या एकाला म्हटले माझ्या मागे, परंतु तो म्हणाला, प्रभू येशूला एक व्यक्ती म्हणतो, प्रभूजी पहिल्याने मला माझ्या बापाला पुरायला जाऊ द्या. म्हणजे त्याचा बाप मेला असेल, प्रभू पण बोलवा लागला माझ्याकडे, पण आता माझा बाप पण मेला, मला पुरायला जायचंय. तर त्यावेळेला प्रभू तिथं म्हणतात, तो त्याला म्हणाला मेलेल्यांना आपल्या मेलेल्यास पुरू दे, तू जाऊन देवाच्या राज्याची घोषणा कर. याचा अर्थ काय? मेलेले मेलेल्यांना कसं पुरतील? म्हणजे कब्रस्तानामध्ये मेले लोक उठतील आणि अरे आमच्याकडे आला तर त्याला मग ते प्रेत घेतील आणि परत त्याला गाड, कसं आहे ते? म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ काढला तर असं होणार आहे का? मेलेले मेलेल्यांना पुरतील कसं? तर मेलेले मेलेल्यांना पुरतील असा शब्दशः जर अर्थ काढला तर असंच होणार आहे. कब्रस्तानामध्ये आधी मरण पावले लोक आहेत तर ते उठतील, भूत उठतील आणि मग ते प्रेत घेतील आणि त्याला पुरतील. पण तसं शक्य आहे का? तसं शक्य नाही. तर प्रभू येशू ख्रिस्त सांगतात जे आत्मिकरित्या मरण पावले लोक आहेत, जे माझ्या मागे येत नाही, तर ते आत्मिकरित्या मरण पावलेले, त्या आत्मिकरित्या मरण पावलेल्या लोकांना हा शारीरिकरित्या जो मरण पावलाय तर त्याला पुरू द्या. लक्षात घ्या, प्रभू येशू इथं स्पष्टपणे सांगतात जे आत्मिकरित्या मरण पावले लोक आहेत तर आत्मिकरित्या मरण पावल्या लोकांना तुझा जो बाप शारीरिकरित्या मरण पावला त्याला पुरू दे, तू काय कर माझ्या पाठीमागे. आणि बघा, जर आपल्याला आशीर्वादाने भरायचं असेल तर पवित्र सांगते की आपल्याला रिकाम करणं गरजेचं आहे. जर ग्लास आधीच घाणेरड्या पाण्याने भरलेला असेल तर शुद्ध पाणी तुम्ही टाकू शकत नाही, खाली करणं गरजेचं आहे. आणि ज्या शोक करायचा असेल तर स्वतःला रिक्त करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण आपलं मन मोकळं करतो तर त्यावेळेलाच ते भरलं जाईल. आणि प्रभूची अपेक्षा आहे, प्रभू तो शोक करणार आहे तर धन्य, कारण की त्यांचं सात्वन केलं जाणार आहे. पण ते एक म्हण आहे, रोज मरे, पुढे काय म्हटलेलं आहे, त्याच्यासाठी
त्याच्यासाठी कोण रडेल?
कोण रडेल?
कोण रडे. दररोज दररोज मरायचं, मग काय रडून पण कधी कधी कंटाळ, किती रडायचं मग स्वतःसाठी. त्यामुळे दररोज मरायचं. प्रभू सांगते कधीतरीच मरा, पण परत तिकडे जाऊ नका, परत परत स्वतःला गाळू नका. आणि मग संत पौल सांगतो, तो म्हणतो गलती दोन वीस मध्ये, मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. मी जगत नाही आता तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. आणि स्तोत्रसंहिता एक मध्ये देखील असं म्हटलेलं आहे, धन्य धन्य हा शब्द वारंवार वापरलेला आहे. धन्य कोण लोक आहेत तर त्याची आपण व्याख्या वाचूया. काढूया एक स्तोत्रसंहिता त्याचा पहिला अध्याय आणि ते वाचूया आणि मग आपण थांबूया. म्हटलंय, जो पुरुष दुर्जनाच्या मस्तने चालत नाही, पापी जनांच्या मार्गास उभा राहत नाही, निंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो, तो हे आहे. आत्म्याने दीन व्हायचं असेल, आपल्याला शोक करायचा असेल तर पवित्र शास्त्र एक उत्तम उपाय तुमच्यावर सांगतंय की तुम्हाला काय करायचं आहे. तीन गोष्टी बघा, दुर्जनाच्या मस्ततेने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही, आणि तिसरं निंदकाच्या बैठकीत बसत नाही. तर त्याच्या अपोजिट तो काय करतो, तर तिथं म्हटलंय परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो, तो धन्य आहे किंवा तो सुखी आहे. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते, जे आपल्या हंगामी फळ देते, ज्याची पाने कोमेजत नाही, अशा झाडासारखा तो आहे. आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीत जाते. कोणत्या लोकांचं सर्व काम सिद्धीत जाते? जे परमेश्वराच्या सानिध्यात राहतात, मंडळीच्या सानिध्यात राहतात, जे लोक देवाच्या वचनाच्या जवळ राहतात, देवाच्या वचनाचं रात्रंदिवस चिंतन मनन करतात, देवाला प्राधान्य देतात, परमेश्वर त्या लोकांना सुखी असं म्हणतो, आशीर्वादित म्हणतो. आणि जे उलट लोक आहेत, दुर्जन आहेत, तर त्यांचा नाश होणार आहे, भुसासारखे ते उडून जाणार आहे. आणि पहिला धन्यवाद म्हटलंय जे आत्म्याचे दीन ते धन्य, कारण की स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे.
स्वर्गाचे
आणि दुसरं काय म्हटलं, जे शोक करतात धन्य, कारण त्यांचे सांत्वन होईल.
जे शोक करणारे ते सांत्वन.
शोक हा दारूचा शोक नव्हे, बाकीचा शोक प्रभू ठीक आहे, प्रभूचं वचन सांगते की तुमचं दुःख आनंदात बदलेल, पण ते दुःख तशा वाईट गोष्टीचं नसावं. जगामध्ये आपल्याला अडची अडीअडचणी येतात, ते दुःख वेगळं आहे, पण तिथं खास करून प्रभू सांगत आहे की आत्मिक दुःखाबद्दल तो बोलत आहे. चला आपण उठणं बरोबर, प्रभूला धन्यवाद देऊया.